सगळे हँडमेड बॅग्स आहेत. मोबाईल पाऊच बटव्यापासून आपल्याकडे स्टार्टिंग होते, 70 रुपीज पासून स्टार्ट होते. अजरक मध्ये वॉलेट आहे, अजरक प्रिंट मध्ये आहे.
हे अजरक प्रिंट मध्ये आहे का? ह्याला किती कप्पे आहेत ताई टोटल? एक, दोन, तीन, चार कप्पे.
चार कप. आपल्याकडे आलेलं आहे.
खूप छान, मस्त पैकी अशी, खूप सुंदर. ताई, तुमचं नाव?
माझं नाव रुपाली अजित दळवी आहे.
ओके, आणि ब्रँडचं नाव?
महाराष्ट्र दालन महाराष्ट्राचे ब्रँडचं नाव आहे.
ओके, तुमच्याकडे काय प्रोडक्ट आहे मला सांगाल का?
हो, नक्की नक्की. आपल्याकडे सगळे हँडमेड बॅग्स आहेत. मोबाईल पाऊच बटव्यापासून आपल्याकडे स्टार्टिंग होते, 70 रुपीज पासून स्टार्ट होतं आपल्याकडे.
अच्छा, हे बटवे आहेत का ताई?
हो. हे लिननचे बटवे आहेत.
खूपच सुंदर. मस्त. आणि ताई, कपडा कुठला आहे ताई हा?
हा लिनन खादीचं मटेरियल.
अच्छा, खादीचे आणि हे खणाचं आहे ना?
आहे. त्यानंतर आपल्याकडे अजरक मध्ये वॉलेट आहे.
वाव, खूप सुंदर. याच्यामध्ये
कलमकारी मध्ये आहे. त्यानंतर आपल्याकडे मोबाईल पाऊच आहे.
अरे वा, मस्त.
पैठणी पाऊच आहे 300.
अच्छा, हे पैठणीच आहे ना ताई?
हो.
तर बघू शकता, पैठणीचा जो काठ असतो त्याच्यापासून बनवलेलं मस्त सुंदर पर्सेस आहेत.
हे पॅच वर्क आहे.
वाव.
हँड वर्क केलेलं आहे.
पूर्ण हँडवर्क केलेलं आहे. मस्त ताई, खूप सुंदर असे प्रोडक्ट आहेत, भारी वाटते.
हे सॅक बॅग आहे, सॅक कम बॅग आहे. म्हणजे 2 इन 1 आहे. बॅग पण घेऊ शकता, सॅक पण होईल.
अच्छा, म्हणजे 2 इन 1, म्हणजे एक साइड घेऊ शकता आणि लहान मुलं कशी दोन खांद्या लावतात तसं पण वापरू शकता. खूप सुंदर, मस्त पैकी. अरे वा.
साईज पण आहे, मोठी साईज आहे, छोटी पण आहे. त्यानंतर आपल्याकडे ज्वेलरी बॉक्स आहे. हा खणाचा ज्वेलरी बॉक्स आहे.
अरे वा, भारीच आहे एकदम मस्त पैकी. पूर्ण ज्वेलरी राहू शकते याच्यामध्ये.
1400ला येईल हा.
अच्छा, हा 1400ला आहे का? ह्याच्यामध्ये कलर्स आहेत का ताई आपल्याला?
कलर्स आहेत. हे हा पैठणी आहे.
ओके, हा पैठणीमध्ये येणार का?
हो.
खूप सुंदर.
हा कलमकारी.
कलमकारी मध्ये येणार. ज्वेलरी बॉक्स बघू शकता, 101 ज्वेलरी बॉक्स आहेत मैत्रिणीनो.
हे साईड बॅग आहे.
अच्छा, हे वन साइड घ्यायला आपल्याला.
लावू शकतो.
ओके, मस्तच, खूप सुंदर.
त्यानंतर आपल्याकडे हँडमेड ज्वेलरी आहे.
ओ वाव, खूपच मस्तपैकी बघू शकता, देवीचं हे करून दिलेली आहे मस्तपैकी आणि याच्यावर साडीचा खूप सुंदर असं मस्त वाटतं एकदम घातल्यानंतर. एकदम एकच साडीवर घातलं की एकदम भारी वाटेल. ह्याच्यामध्ये प्रकार बघू शकता, अजून वेगवेगळे डिझाईन्स तुम्हाला भेटून जाईल.
हे आपल्याकडे पॅचवर्क बॅग आहे, 450ला येईल.
अच्छा, ही 450 आहे का?
हे थोडं नवीन कलेक्शन.
हा, नवीन वाटतं काहीतरी युनिक असं, मस्तच.
हे अजरक प्रिंट मध्ये आहे.
हे अजरक प्रिंट मध्ये आहे का? ह्याला किती कप्पे आहेत ताई टोटल? एक, दोन, तीन, चार कप्पे आहेत.
चार कप.
मस्तच, खूप सुंदर.
त्या साईड बॅग्स आहेत, वेगवेगळे व्हरायटीज आहेत साईड बॅग्स मध्ये.
याची प्राइस किती आहे ताई? प्रत्येकाची वेगवेगळी आहे का?
500, 550, 550, 550, 650 सगळे रेंज आहे.
ही दाखव ना जरा मला मोठीवाली बॅग जरा हातात. खूप सुंदर वाटली एकदम मस्तपैकी.
खूप सुंदरच अशी वाटते आणि पूर्ण तिचं जे कपडा पॅटर्न्स वगैरे ना, एकदम असं युनिक वाटत आहे, एकदम भारी मध्ये असं.
हे नवीन आपल्याकडे आलेलं आहे.
खूप छान, मस्तपैकी अशी खूप सुंदर. ताई, हिची कॉस्टिंग काय येते आपल्याला?
850ला आहे मॅम.
850ला आहे.
वॉशेबल आहे.
अच्छा, वॉशेबल आहे.
त्यामध्ये एक पॅटर्न आहे.
ओके, ह्याच्यात आपल्याला किती साईज भेटून जातील ताई?
ह्यामध्ये जम्बो मध्ये ही एक साईज आहे.
अच्छा, एक size
ही एक आहे आणि ह्याच्यामध्ये एक साईड बॅग आहे. तुम्ही side घेऊ
हो वाव, मस्त, ही छान वाटते एकदम, खूप युनिक आणि अशी मस्तपैकी. आणि हे काय आहे नवीन, मला दाखवशील का?
हे?
हा, खूपच सुंदर असं काहीतरी वेगळं, आगळं वेगळं आपल्याला बघायला भेटतंय. असं मार्केटमध्ये तुम्हाला बॅगांचं कलेक्शन कुठे बघायला भेटणार नाही आणि ह्याच्यावर हे पण भेटतंय पाऊच. अरे वा, मस्तपैकी खूप सुंदर.
पाऊच पण आहे त्याच्यामध्ये. Colours आहे, बुद्ध प्रिंट आहे, ऐगिरी प्रिंट आहे.
त्याच्यामध्ये कलर्स पण बघू शकता, एवढे कलर्स तुम्हाला अवेलेबल आहेत. आणि
त्यानंतर आपल्याकडे नथाच्या पर्सेस आहेत.
ओके, आता लग्न सराईला घालण्यासाठी मस्त.
Clutches आहेत. घालण्यासाठी शॉपिंग बॅग्स आहेत, हँडवर्क केलेलं आहे त्याच्यावर, hand print केलेली.
मस्त. खूप सुंदर.
पैठणीच्या बॅग्स आहेत, शॉपिंग बॅग्स आहेत पैठणी.
अच्छा, या पैठणीच्या बॅग्स आहेत ना?
शॉपिंग बॅग्स आहेत, क्लचेस आहेत.
मस्त. खूप सुंदर क्लचेस तर 101 आहेत.
हो.
पूर्ण पैठणीचे.
850 पासून स्टार्टिंग आहे.
850 पासून स्टार्टिंग आहे. ताई, तुम्ही ऑनलाईन करता का?
हो, आपण online पण देतोय.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर?
माझं नाव रुपाली अजित दळवी आहे. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9819135284. तुम्हाला ऑनलाईन मागवायचे, तुम्ही ऑनलाईन मागवू शकता.
ओके, धन्यवाद ताई, thank you.